मित्रांनो मित्रांनो आता आपला पीक विमा व्हॉट्सअपवरती चेक करता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पीक विम्याची स्थिती काय आहे आणि आपला पीक विमा कधी मंजूर होणार आहे, कधी मंजूर झाला आहे आणि त्याची क्लेमची स्थिती काय आहे, पॉलिसीचे स्टेटस काय आहे, तर शेतकरी आता आपल्या मोबाईलवरती व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहू शकणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे तर ते आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, क्रॉप क्रॉप इन्शुरन्स या चॅटबोट असा वापर करावा लागणार आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपल्याला अगोदर व्हॉट्सअपवरती जाऊन आपल्याला एक नंबर जो आहे तो आपल्याला सेव्ह करावा लागणार आहे. तर तो संपर्क क्रमांक आहे सत्तर पासष्ट एकावन्न चव्वेचाळीस सत्तेचाळीस. हा व्हॉट्सअप नंबर आपल्याला सेव्ह करायचा आहे. तर मित्रांनो, हा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तो तुम्ही पाहून पुन्हा एकदा ऐकून घेऊ शकता आणि आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून आपण व्हॉट्सअपच्या मार्फत कसे चेक करायचे ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, आपल्याला नोंदणी नोंदणीकृत मोबाईल क्रमांक हा जो आपण विमा पॉलिसी अर्ज करताना दिला होता तोच आपल्याला नंबर लागणार आहे आणि त्या नंबरवरूनच आपल्याला व्हॉट्सअप नंबरवरती ह्या नंबरवरती hi म्हणून मेसेज टाकायचा आहे. तर मित्रांनो, हा तुम्ही इंग्रजीमध्ये मेसेज करू शकता आणि याचे जे नंबर जे आहे तुम्ही सत्तर पासष्ट एकावन्न चव्वेचाळीस सत्तेचाळीस हा नंबर तुम्ही P M F B Y या नावाने सेव्ह करू शकता. तर यामार्फत तुम्हाला काय सेवा मिळणार आहेत ते आपण पाहूयात. मित्रांनो, विमा पॉलिसी स्टेटस, विम्याची स्थिती, पीक नुस नुकसान पूर्वसूचना, नोंदवलेल्या नुकसानीची माहिती, क्लेम स्टेटस, दाव्याची प्रगती, नुकसान पूर्वसूचना स्टेटस, नुकसानीच्या तपशिलाची सद्यस्थिती. तर मित्रांनो, यामार्फत आपण पाहू शकणार आहात. तर ते कसे पाहायचे ते आपण सविस्तर पाहूयात. तर मित्रांनो, या सुविधामुळे शेतकऱ्यांना आता विमाशी संबंधित माहिती मिळवण्यासाठी कार्यालयीन चकरा मारण्याची गरज नाही उरलेली नाही. तर मित्रांनो, कोणाला विचारायची गरज नाही. आपल्या मोबाईलमार्फत आपण आपल्या पॉलिसीची स्थिती काय आहे ते आपण सहजपणे तपासू शकता. यामुळे वेळेची आणि आपल्या दुसऱ्या काम करण्याला वेळ मिळणार आहे. तर मित्रांनो, अगोदर पॉलिसी चेक करण्यासाठी इतरत्र फिरावं लागत होते, कृषी विभागाच्या मार्फत चेक करावं लागत होते. काही वेळेस P M F B वायच्या आपण वेबसाईटवरती तपासत असताना काहीतरी एरर येऊन रिटर्न येणार, तर त्यामुळे शेतकऱ्यांची गर भरपूर भरपूर अशी गैरसोय होत होती. तर शेतकरी मित्रांनो, आता या आपण आपल्या मोबाईलवरती व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या पीक विम्याची पॉलिसी स्थिती आणि पीक विमा मंजूर स्थिती पाहू शकणार आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही कुठल्याही वर्षीचा पीक विमा व्हॉट्सअपच्या माध्यमातून चेक करू शकता. दोन हजार वीस असेल, तेवीस असेल किंवा दोन हजार एकोणी एकोणीस असेल, कुठल्याही वर्षीचा पीक विमा तुम्ही स्थिती पाहू शकता. धन्यवाद.